नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात भाजपाची आजची अवस्था खरं म्हणजे बुडत्याचा पाय खोलाकडे अशा पद्धतीची आहे का, याचं विश्लेषण मी अगदी कमी मिनिटामध्ये, कमी वेळेमध्ये करणार आहे. विषय तेव्हा सुरू होतो जेव्हा बरोबर एक वर्षापूर्वी ऑगस्ट 2023मध्ये जेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन हे सुरू झालं, अंतरवाली सराटीमध्ये सुरू झालं आणि याचं नेतृत्व जर कोणी करत होतं तर ते होते मनोज जरांगे पाटील. आणि सुरुवातीला ते उपोषणाला बसलेले होते, उपोषणाला बरेच दिवस झालेले होते, त्यांची परिस्थिती ही खालावलेली होती, तब्येत खालावलेली होती आणि त्यांना काहीतरी उपचार मिळावेत म्हणून सरकारचा प्रयत्न सुरू होता. जेव्हा सरकारच्या असं लक्षात आलं की मनोज जरांगे पाटील हे कुणाचंही ऐकायला तयार नाही, परिस्थिती फार भयान झालेली आहे, तब्येत फार जास्त खालावलेली आहे, तेव्हा काहीतरी बळाचा वापर करून हे आंदोलन मोडीत काढता येईल का अशा पद्धतीने सरकारने विचार केला. त्यातही भाजप आणि भाजपसोबत जे लोक आहेत त्यांनी असा विचार केला की हे आंदोलन मोडीत काढता येईल का, बळाचा वापर करून मोडीत काढता येईल का. त्याच्यात काही जणांचा होकार आला आणि नंतर बळाचा वापर करून हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये लाठी हल्ला झाला आणि लाठी हल्ल्याच्या नंतर हे आंदोलन मोडीत काढण्याचा त्यांचा जो प्रयत्न होता तो पूर्णपणे फसला आणि त्याच ठिकाणाहून सुरू झालं ती भाजपाची अवस्था जी आहे ती पुन्हा मग खालवत चालली आणि त्यांची परिस्थिती दिवसेंदिवस त्यांना मोठमोठ्या अडचणींना, वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जाण्याची वेळ त्यांच्यावरती यायला लागली. लाठी हल्ला झाला, संपूर्ण <clears throat> राज्यातून देशातून त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणात टीका झाली. कारण गृह मंत्रालय जर कोणाकडे होतं तर ते होतं भाजपाकडे. गृहमंत्री कोण होते तर ते होते देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस हे खरं म्हणजे आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये, कठड्यामध्ये उभे करून लोक त्यांच्यावरती आरोप करायला लागले. बरेच दिवस हा प्रकार चालल्याच्या नंतर मग मनोज जरांगे पाटील यांचं काही मोर्चे किंवा काही सभा आयोजित व्हायला सुरुवात झाली. त्यामध्ये प्रमुख टार्गेट जर कोण होतं तर तो होता भाजप आणि त्यातही नेता जर कोणी टार्गेट होता तर ते होते देवेंद्र फडणवीस. त्यानंतर मग त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी छगन भुजबळ पुढे आले. छगन भुजबळ बोलले खरे, परंतु त्याच्यात अडचण कोणाची वाढली तर ती सुद्धा परत एकदा भाजपाची अडचण वाढली. हे खरं म्हणजे तेव्हाही भाजपाच्या लक्षात यायला हवं होतं, त्यांच्या ते लक्षात आलं नाही, आजही लक्षात आलंय असं अजिबात म्हणता येणार नाही. काही दिवस हे आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर भाजपवरती परत एक संकट आलं आणि ते संकट होतं लोकसभा 2024, ज्यामध्ये भाजपाला फार मोठा विश्वास होता, आत्मविश्वास होता आणि त्यांचा अति आत्मविश्वासच नडला आणि लोकसभेमध्ये त्यांच्या अनेक जागा पडल्या, त्यांना फार मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं.
याचा अर्थ सुरुवातीला जो लाठी हल्ला झाला त्या ठिकाणीही त्यांची नामुष्की झाली, नामुष्की त्यांच्यावरती ओढवली. त्यानंतरही परत एकदा लोकसभेमध्ये दुसरं संकट आलं, त्या ठिकाणीही त्यांना पराजय पत्करावा लागला. त्यानंतर मग कसं बसं यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी काही लोकप्रिय योजना आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जी लोकप्रिय योजना आणली ती होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. परंतु ही योजना आणल्यानंतरही त्यामध्येही त्यांना कशा पद्धतीने अडचणी आल्या तर त्यांच्याच पक्षातील काही लोकांनी, काही मंत्र्यांनी काही चुकीची वक्तव्य केली. त्यातील एक होतं राणा दाम्पत्याचं वक्तव्य. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की तुम्ही आम्हाला जर मतदान केलं तरच ही योजना चालू राहील आणि तुम्ही जर आम्हाला मतदान नाही केलं तर आम्ही तुमचे पैसे परत घेऊ, अशा पद्धतीचं वक्तव्य राणा दाम्पत्याने केलं. आणि याचा थेट परिणाम हा खरं म्हणजे कुणाला भोगावा लागला तर तो भाजपला भोगावा लागला किंवा महायुतीमधील जे पक्ष आहेत, मग ते अजितदादांची राष्ट्रवादी असेल किंवा एकनाथराव शिंदे यांची शिवसेना असेल, यांना लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आणि फार मोठा रोष यांना पत्करावा लागला. त्यातून बाहेर पडत नाही तोच परत एकदा त्यांच्यावरती अजून एक संकट कोसळलं, ते होतं पुतळ्याचं. छत्रपती शिवरायांचा पुतळा जो फक्त 8 महिन्यांपूर्वी राजकोट किल्ल्यावरती मालवणजवळ जो उभा केलेला होता आणि ज्याचं उद्घाटन किंवा अनावरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं होतं आणि फार मोठा गाजावाजा करून ह्या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं आणि तो पुतळा फक्त 8 महिन्यांच्या आतमध्ये कोसळला. आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे ठिकठिकाणी आहेत. अगदी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुख्य चौकामध्ये अशा पद्धतीचे पुतळे बसवलेले आहेत. मात्र त्यामध्ये गुणवत्तेवरती फार विचार केलेला होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा पद्धतीने काहीतरी घटना घडणार नाही यासाठी फार मोठा विचार करून काळजी घेऊन अशा पद्धतीचे पुतळे बनवलेले होते. मात्र कुठेतरी असं म्हणायला वाव होता की या कुठेतरी भ्रष्टाचार झालेला आहे किंवा नीट काळजी घेतलेली नाही किंवा कुणीतरी यामध्ये चुकलेलं आहे आणि पुतळा पडल्यानंतर याचा सुद्धा रोष संपूर्णपणे कुणावरती आला तर तो सुद्धा परत एकदा भाजपवरती आला, देवेंद्र फडणवीसवरती आला, त्यांच्यासोबत असलेले अजितदादा असतील त्यांच्यावरती आला आणि त्याचबरोबर एकनाथराव शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती सुद्धा आला आणि हे लोक परत एकदा आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभे राहिले. लोकांनी त्यांच्यावरती फार आरोप प्रत्यारोप केले. एकूणच काय तर गेल्या 1-1.5 वर्षापासून भाजपला वेगवेगळ्या अडचणी येत आहेत. एकतर त्यांची परिस्थिती राज्यातली सध्याची अतिशय बिकट आहे, वाईट आहे आणि त्यामध्ये त्यांना परत परत एकदा वेगवेगळे समस्या, वेगवेगळ्या अडचणी येत आहेत. तेव्हा मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, बुडत्याचा पाय खोलाकडे. जेव्हा एखादा व्यक्ती बुडायला लागतो तेव्हा त्याचे पाय नेमके खोलाकडे असतात आणि बुडणारा व्यक्ती हा बुडण्याचे चान्सेस जास्त असतात. अशाच पद्धतीची परिस्थिती सध्या भाजपाची आहे किंवा महायुतीची आहे आणि महायुतीमधील लोकांकडून परत परत अशा पद्धतीच्या चुका होत आहेत आणि त्यांची परिस्थिती ही बुडत्याचा पाय खोलाकडे अशाच पद्धतीची आहे.
आता येणाऱ्या विधानसभेमध्ये खरं म्हणजे आपल्या लक्षात येणार आहे की भाजप ग्रीप घेतं की अशाच पद्धतीने बुडून जातं, हे येणाऱ्या विधानसभा 2024मध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात येणार आहे. तुर्तास त्याला थोडासा वेळ आहे. तुर्तास अशाच पद्धतीचे काही व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील, आपल्यापर्यंत सहज पोहोचायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.